कुठलं म्हणतेस?
हे बघ हे, आणि ते तुटलंय Pushkar.
हे ना तुटलं नाहीये, ते लूज झालंय.
नाही, ते करून दे.
ते तुला करू शकते. मी करून देऊ?
हो.
म्हणजे काय मी तोडलं म्हणून मी करायचं का?
हो मग नाही लागतच नाही हे बघ, हे बसतंय तरी हे पण नाही होते.
तुला येत नाही का? मग ते कर ना, थोडं लूज झालंय ते फक्त टाईट करते ते.
नाही. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. माझं हे फेवरेट कानातलं आहे आणि Pushkarने ते तोडलंय.
तोडलं नाहीये ते, लूज झालंय ते, लूज झालंय.
Pushkar ते तुटलंय बघ.
मग अगं कसं काय तुटेल? आणि मला कालच लक्षात आलं होतं जेव्हा मी ऑफिसचा कॉल घेत होतो ना पहाटे, तर इथे तू ठेवलं होतंस ना कानातलं, तर माझ्या हाताचे चाळे सुरू होते, तर मी पटकन ते जास्त प्रेस केलं आणि नंतर मी लावून बघत होतो असं, ते लागत नव्हतं.
हो,
आणि म्हटलं की हिला सकाळी उठल्यावरती मी केलंय, पण ते लूज झालंय, ते तुटलं नाहीये.
म्हणजे तूच केलंयस. आणि ऑफिसचं काम करताना माझे कानातले का?
मग आता तू इथे ठेवलं होतंस, इथे ठेवत जाऊ नकोस तुझी ज्वेलरी, आतमध्ये ठेवत जा ना.
शाणा आहे रे, एवढं मोठं टेबल तुला लागतं का?
माझं ऑफिसचं टेबल आहे.
माझे दोन कानातले ठेवले तर.
मग काय पूर्ण लागतं मला टेबल.
चल,
तू आतमध्ये ठेवलं असतंस तर नसतं तुटलं ना.
माझं डेली वेअरच आहे Pushkar, मी झोपताना इथेच काढून ठेवते ते. ते करून दे Pushkar, दाखव.
कशाला आत होईल ना ते, त्यात काय एवढं, ते काय लूज झालं असं ना.
नाही नाही, ते काम कर, नवीन दे घेऊन सरळ मला नवीन
हा ना, चालेल ना. हे बघ, हे ना, हे फक्त असं जर आपण इथे प्रेस केलं ते लागेल ना.
बघू दे,
नाही अजून नाही लागत आहे. बघ बघ करून ते.
मी पण करून बघितलं ट्राय, नाही हो. नाजूक आहे.
म्हणजे हे जर इथलं हे जर तुटलं असतं ना तर मी समजून घेतलं असतं की हा मग हे जास्तच प्रेस केलं आणि ते तुटलंय.
हे बघ, हा जो टक आहे ना, हाच तू दाबलायस.
हा कुठला?
हे बघ, हे बघ, नाही होते टक.
थांब, हे बघ, हे ना जे हे जर आपण इथे असं, तुम्हाला माहिती नाही का? आणि तुम्हाला माहिती असतंय तुमच्या कानातलं कसं फिक्स करायचं.
अरे मी करून बघितलं, मी करून.
उगाच आता माझ्याकडून झालंय म्हणून ते धरून बस.
तू आधी केलंसच का?
हे बघ, हे बघ, हे बघ, नाही आता हे जास्त बाहेर गेलं.
आणि येता मला पण कानातल्याचं करता, पण हे तू काहीतरी वेगळं तू.
काही नाही,
हो, ती लूज झाली. आणि आता हे बघ, नाही बसत आहे.
दे मी देतो करून परत.
हे बघ, असं कुठेही रस्त्यात बिस्त्यात पडलं तर काय करू
पण असं कशाला घालशील तू? थांब ना, देतो ना करून मी.
मग?
खेळणं नाही म्हणत त्याला. ऑफिसचं काम सुरू होतं, विचार होते डोक्यात, मग हातात काहीतरी असं घेतलं, मग ते चाळे सुरू असतात ना आपले अस्वस्थ असताना.
माझं कानातलं
हा मग त्या, हा आता तिथे तेच होतं ना, म्हणून मग ते घेतलं आणि असं काहीतरी विचार करता करता कॉलवर बोलता बोलता ते झालं.
आता करून दे पण ते आधी बघू दे.
देतो ना करून. हे बघ, हे बघ, हे काय उगाच तोडलं तुटलं.
चल चल
हे बघ काय व्यवस्थित घट्ट लागलं. हे बघ,
दे मला कानात घालून,
हा बघ ना, कानात घालून बघ, लागलं.
पण तरी एक नवीन घेऊन दे.
मग मग उगाच उगाच हे असंच असतं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये.
Yes, thank you. चल
मला पूर्ण टेबल लागतो ऑफिससाठी.
आता मी ठेवतच नाही ते. घे, हे बघ, सगळं ठेवून दे.
Very good.
Bye
आईने जागेवर ठेवलं बघ तिचं कानातलं.
बाय.
व्हेरी हा बॅड आहे की नाही राहू?
बघ ना माझं कानातलं.
इथे माझ्या टेबलवरती ठेवायचं का कानातलं?
बाबा, आणि तूच तोडलं ना, तूच तोडलं.
मग बघ, व्हेरी गुड दे टाई.
अरे तोडलं
बाबानेच
अरे तू खेळत होतास ना त्याची.
नाही ते.
कानातलं काय खेळलंय का?
अरे काय खेळत होतं काही. हा व्हेरी गुड. आता कसं मस्त क्लीन.
आता मी ठेवलेलं आहे.
आता माझं फक्त लॅपटॉप. येस, आता बरोबर आहे.
आता तुझं खेळायला तुला काहीतरी देते राहू, तुझ्यातला एखादा टॉय बाबाला दे खेळायला रात्री.
हा, ते टॉय दे काहीतरी खेळायला रात्री.
आणि नाही, आता मी नाही देणार.
तू नाही देणार? बरं ठीक आहे.
कानातलंच खेळायचं. आई आणि 4:30 वाजले, मला दूध दे.
वाजले का 4:30?
हो, 4:30 झाले.
चला मग चहा पण ठेवू का Pushkar?
हो, चहा पण ठेव ना.
चलो
चहा पिऊन घेऊया मस्त.
चलो.
पाऊस पण पडतोय वाटतं.
भरपूर पडतोय, आवाज येतोय बघ.
हो हो, पडतोय ना.
पडतोय ना?
हो, व्यवस्थित. थांब थांब, हळू हळू.
हळू हळू हळू.
ये ये.
पडतोय ना? कुठे गेला? अरे
आ
हे काय, कुठला डान्स करतोय?
आ
Rain dance
Rain dance?
नाही, तेव्हा असं विश.
मग अच्छा, स्विश स्विश तोंडाने आज. हा बघ, आज तोंडाने स्विश स्विश चाललंय त्याचं.
रोजच आहे हा काहीतरी. हा, काहीही असतं. आणि चला, बरोबर चहाच्या वेळेला पाऊस आलाय आज.
हो, मस्तच.
आलं घालून करते आज.
हा, मी सांगणारच होतो तुला, मस्त आलं टाकून आज चहा कर.
मग काय तर, मस्त गरम गरम आलं घालून चहा करतेय. आणि आज तसा सकाळचं रुटीन तर होतंच, आज जरा आमची कामं सुद्धा लवकर आवरलेली, त्याच्यामुळे आज जरा आराम सुद्धा झालाय. आणि आता चहा पाण्याची वेळ झाली आहे, दुधाची वेळ झाली आहे राहूच्या. सो मस्त चहा करतेय. आणि आज चहा नंतर जरा थोडंसं सेल्फ केअर करणार आहे मी. माझ्या एका आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की ज्योतिताई म्हणून आहे, ती माझ्या घरी येते आणि सगळं मला छान करून देते, फेशियल वगैरे. सो आज तिला मी बोलवलंय, येईलच, तिला एक 5ची वेळ दिली आहे. नॉर्मल आज मी आयब्रोज, अप्पर लिप्स मला वॅक्स करायचं आहे आणि फेशियल नाही करणार आहे, पण थोडंसं क्लीनअप करून घेणार आहे, कारण बरेच दिवस झालं मी केलं नव्हतं. सो म्हटलं आज करून घेऊया. आणि राहूला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे काही घाई गडबड नाही आहे कशाची.
मस्त आलं किसून घेतलंय अंकिताने. हे कशा डिश मध्ये ठेव ना, असं ओट्यावर का ठेवलंय?
हे काय घेतली ना, मग अशी डिश घ्यायला विसरले आणि किसायला घेतलं.
हा हा, तेच असं. चहा उकळवायला ठेवलाय अंकिताने मस्त. राहू, तू सगळ्यांना उठवलंस की काय, आजी आणि आजोबांना?
म्हणे काय संध्याकाळ झाली, उठा आता, चहा
का प्यायचंय ना आपल्याला दूध,
संध्याकाळ झाली.
प्यायचा ना.
चहा, दूध, डबल दूध, चहा, कॉफी.
हा,
डबल दूध काय असतं?
डबल दूध चहा कॉफी.
डबल दूध म्हणजे आजी पण घेते.
डबल दूध चहा कॉफी.
आजी पण म्हणजे त्याचं एक
अच्छा
अच्छा दोन.
दूध माझं, राहूचं एक दूध आणि माझं एक दूध, असं
ओ बाई,
अच्छा, तसं डबल दूध.
डबल.
ओके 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 ओके.
मी म्हटलं डबल दूध काय आता हे.
टाकू का आलं याच्यात?
2 मिनिटं थांबा, एक उकळू दे असा थोडा वेळ.
दोघ जण चहा करताय का?
हा, मी आलं टाकण्यासाठी मदत करतोय तिला.
आणि अंकिता चहा करते.
अंकिता चहा करते.
टाकू का?
थांब थोडं, एक उकळी आली ना की त्याच्यात ॲड कर.
आली उकळी.
हां घाल आता.
चालेल
हो टाक बस.
आहे याच्यात.
घेऊ का चमच्याने?
सो मी मदत केलेली आहे अंकिताला आज आलं टाकण्यासाठी.
Thank you thank you.
चहा आपला मस्त उकळलाय आता. हे सामान आलं का आपलं? नाही, हे काय आहे?
हे नाही ऐक ना, इथे आपल्या वायफायच्या इथे ना ते जे पोतं आहे ना सामानाचं, जरा आणून ठेव ना इथे.
हे का?
हां
हे काय ठेव इथे?
नको आहे बा, इथे ठेव. हां म्हणजे रस्त्यात नाही येणार. जरा क्लीनअप, हां राहू दे, क्लीनअप वगैरे झालं ना की नंतर सामान लावून टाकेन.
ते ठेवलंय. हां
आज जरा सामान यावेळी लवकर मागवलं.
हो का?
हां
चहा आता आपला रेडी आहे. मस्त आपण चहा पिऊन घेऊया.
पाऊस आणि चहा.
येस. गाळतेस ना चहा?
हो गायते.
का दूध होतंय का?
हा पण आत्ता आलं ना वर.
अच्छा.
बाबा हे घे आणि तू काम केलंस ना खूप वजनाने आणलं असते.
हां हे काय? अरे बापरे, thank you, thank you so much. सामान ठेवलं म्हणून त्याने पाणी दिलं मला.
कसं ग बाई, काही असतं आणि राहूला फार हे होतं एकदम.
हो
बाबाने जड सामान उचललं, काळजी आहे त्याला फार.
बाबाची काळजी. चहा बरोबर मस्त पापडी आणि ही मिनी चकली मस्त एन्जॉय करतो आम्ही आता.
पटापट खाऊया, येईलच आता करा.
हा तुझी ती ताई ना.
सो आमचा चहा पिऊन झालाय आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की ज्योतिताईला मी बोलवलंय, सो ती आली आहे. मी आता मस्त क्लीनअप करून घेतेय.
राहू करतोय अभ्यास.
हे बघ.
काय करतोय? सम सॉल्व करतोय.
हे बघ.
अच्छा, नंबर पण लिहितोय.
1 to 10, 21 to 30, 41 to 50, 61 to 70.
हां हां
तो वही वही.
माझं सगळं होईपर्यंत कम्प्लीट झाला पाहिजे आपलं.
टेबल लागतं. हो ना राहू?
टेबल दिला आजीने.
मग हो लावला.
पहिले काय करून घेऊया, वॅक्स करूया ना आधी आणि मग आयब्रोज आणि हे करूया.
आयब्रो वॅक्स होईपर्यंत आयब्रो होतील.
हो ना, करू, ठीक आहे.
चांगला जोरात पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. पुन्हा पाणी आलंय सगळं टेरेसमध्ये.
या पावसात
माझी.
सो माझं क्लीनअप करून झालंय, आयब्रोज सुद्धा करून झालेत आणि आता आई बसली आहे आयब्रोज वगैरे करायला. ते ऑलरेडीच बारीक आहेत ना.
ग्रोथ नाहीये ना अजिबात.
त्यांचे केस नाही वाढत ना तसे आणि शेपमध्ये.
सो मस्त आजचा दिवस माझा सेल्फ केअरमध्ये गेलाय आणि खरं तर मी जसं मगाशी म्हटलं खूप दिवसापासून माझं हे सगळं करायचं पेंडिंग होतं. सो मस्त आज मी स्वतःला वेळ दिलेला आहे आणि हे करता करताच राहूचं चाललं होतं, मला आई मखाना खायचा आहे. म्हटलं जरा थांब, माझं होऊ दे आणि मग तुला करून देते. सो त्याला आता जरा मखाना फ्राय करून देते.
राहू थोडासाच आहे हा मखाना, थोडासाच आहे. हे बघ मी सगळं याच्यात फ्राय करायला ठेवलं
पण जास्त आहे.
आहे ना व्यवस्थित?
आहे ना, तुला एवढा पुरेल.
तुला पुरेल.
मस्त थोड्याशा तुपावरती मखाना घातलाय मी आणि अगदी किंचितसं मीठ ऍड केलंय.
मला हे राजगिरा लाडू दे ना.
देऊ?
दूध आणि हे. हा दूध आहे ना?
दे. हो हो
आहे.
आहे. दोन देऊ?
दार बंद कर, बाहेरचा एसी लावलाय आता.
हा दोन दे. आईचं पण आता आयब्रोज वगैरे झालेलं आहे.
आज आम्ही दोघी एकदम फ्रेश.
फ्रेश.
काम झालेलं आहे.
मोठं काम बापरे.
कुठलं दाण्याचा लाडू?
हा करा बंद.
हा बघ.
अच्छा, आणलाय का?
हा, मी इकडे फोडलाय.
राहू देऊ ना रे.
थोडंसंच.
हे घे Pushkar.
हां.
हे घे, अजून लागलं तर सांग.
नको बस.
राहू हे घे मखाना.
Thank you. झालं ना एडिटिंग? I guess upload पण केलास ना? काय करतेस मग?
हो, अपलोड पण केलाय. चेकिंग होतंय ना जरा, म्हणून 5 मिनिटं थांबली आहे, मग झोपते.
हां. अच्छा, आज काय ठेवलंयस बघितलंस का इथे?
कुठे?
हे बघ.
आणि इथे आधी आज हे तोडशील नाही तर ठेवून देऊ दे.
<laughs> चलो, गुड नाईट.
Good night.
मी बसतो आता काम.